माय माऊली
कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
वेगे धावतची पायी, वेगे या उन्हात
माझी रेणुका
माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. खाली बैस मुखा मुखा विष्णू आदराने वारा घाली पदराने रेणुका.
कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली,
माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका
माऊली कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली. हॅलो.
हॅलो, याचा इको काढा.
आज
आज ढोंगऱ्याचा पाडा या गावात आल्यानंतर एक याचा इको आहे ना, इफेक्ट काढा, इफेक्ट पूर्ण ड्राय करा दादा, एकदम ड्राय करा.
याचा एक ठीक आहे. या ठिकाणी आल्यानंतर अगदीच 10 ते 15 मिनिटातच आमच्या दादांनी साऊंड लगेचच लावून दिला. कलाकाराचा एक वैशिष्ट्य असतं प्रत्येकाचं, न बोलता न जास्त काही इफेक्ट करता लगेचच ऑपरेट करून दिलं. जाणकार व्यावसायिक कसा असावा जिवंत उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालं. दादा तुम्हाला अगोदर धन्यवाद देतो. आणि आज या ढोंगऱ्याच्या पाड्याचा परिचय मागितला तर उरण पनवेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आता ढोंगरे कुटुंबियांनी दिलेला आहे. परमार्थाचे जन्मस्थान तिची सद्गुरूचे भजन म्हणतात ना, त्याच पद्धतीनं सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्याचे अधिष्ठान भगवंताचे पाहिजे. आणि तेच घरामध्ये आज अधिष्ठान बसलेलं आहे. खऱ्या अर्थानं वंश परंपरा चालवताना आज विष्णुशेठ गोपाळ ढोंगरे या व्यक्तिमत्वानं जोडलेला जनसमुदाय पाहायला मिळाला. गणपती बाप्पाचं घरामध्ये आगमन झालं आणि घरात सकाळपासून पाहुण्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. म्हणतात ना, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, प्रेम करावे सर्वांवरती, प्रेमाने जपावी नाती. म्हणून खऱ्या अर्थाने ढोंगरे परिवारानं विष्णुशेठ गोपाळ ढोंगरे या व्यक्तिमत्वानं जोडलेला परिवार आज या ठिकाणी पाहायला मिळाला. भजन क्षेत्रातील अग्रगण्य गाव म्हणजे ढोंगऱ्याचा पाडा. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, ते गाव म्हणजे ढोंगऱ्याचा पाडा. क्रिकेट क्षेत्रातील आपलं नाव पुढे नेण्याचं काम करत आहात. अध्यात्म, शैक्षणिक, समाज अशा अनेक क्षेत्रातून खऱ्या अर्थाने ढोंगऱ्याचा पाडा पुढे पाहायला मिळतो. आपला गाव ही आपली संपत्ती आहे, म्हणून या गावातील ग्रामस्थांना धन्यवाद देतो की आज तुमच्या सर्वांचा अलभ्य लाभ झाला आम्हाला. शारदा संगीत भजन मैफिल विचुंबे पनवेल गायक दिलीपजी म्हात्रे यांच्या वतीनं ग्रामस्थांना म्हणावंसं वाटतं, धन्य आज दिन तुमच्या दर्शनाचा अनंत जन्माचा सीण गेला, मज वाटे तुम्हा आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण तुमचे. हा इतका प्रेम आणि आपुलकीचं नातं देणारा म्हणजे ढोंगऱ्याचा पाडा ग्रामस्थ आहे. माझ्या कलाकारांना विनंती करेन एकदा ग्रामस्थांसाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद देईल. आणि तदनंतर ज्या नदीमुळे आम्हाला हा समुद्र सापडला ते आमचे आदरणीय विष्णुशेठ गोपाळ ढोंगरे आणि त्यांचे चिरंजीव प्रतीक विष्णुशेठ ढोंगरे, प्रणीत विष्णुशेठ ढोंगरे याच्या घरात गणपती बाप्पाचं आगमन झालं. 14 विद्या 64 कलांचा अधिपती बाप्पा माझा गणपती. बाप्पाच्या मखरात जळणारी अगरबत्ती आपण म्हणतो ना सहज, बाप्पा आपला गणपती. बाप्पाच्या मखरात जळणाऱ्या समईतल्या वाती आपण म्हणतो बाप्पा आपला गणपती.
आपला गणपती आपण जपूया आपली नाती गोती आणि त्याच गणपती बाप्पाचा जागर आपण करत आहात. एकदा आवाज येईल घरी बसलेल्या, त्याचबरोबर या प्रांगणामध्ये असलेल्या सर्व माय माऊल्यांचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की येळकोट येळकोट मरुआई माते की आणि आजचा हा आनंदाचा दिवस आहे, सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रगट झाला.
मोरया. मोरया. जय. जय मल्हार. जय.
पुन्हा एकदा विष्णू शेठ यांचे आभार. या मैफिलीत ओंकार स्वरूप झालं, आई रेणुका मातेला हाक मारली आणि अशाच पद्धतीने पुढील असे अनेक अभंग ऐकायला मिळतील. भजन सेवा झाल्यानंतर हरिपाठ, हरिपाठानंतर आणखीन मैफिल ऐकायला मिळेल. हे फक्त आणि फक्त विष्णू शेठ ढोंगरे साहेबांच्या माध्यमामधून हा प्रवाह आम्हाला लाभला. उत्तम असे ऑक्टोपॅड वरती लयकरी पाहायला मिळतोय. कुणालदादा पाटील आणि आमचे सिंथेसायझर वरती सिद्धेश भाई, अतिशय चांगला कॉम्बिनेशन पाहायला मिळतो. हार्मोनियमवरती ॲडव्होकेट आकांक्षाजी मुंडे, उजव्या बाजूला बघितला राहिला तर सोनिया कडाव, रेश्मा घाटे, दिलीपजी म्हात्रे, अक्षय दक्षता कडाव आणि सिद्धेश म्हात्रे या कलाकारांच्या मांडीला मी नेहमीच म्हणत असतो, व्यवसाय कसा असावा, डोक्यावरती ज्यांच्या बर्फाची लादी आणि तोंडामध्ये खडी साखर. या खऱ्या अर्थाने एका कलाकारासाठी जोरदार टाळ्या वाजवा. साऊंड मास्टर कसा असावा. धन्यवाद. आणि पुढील अभंग आपण ऐकूया कलाकारांच्या आवाजातून. Ramakrishna Hari.
Hello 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 level hello hello.
हा हा हा.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, चिंता साक्षी तू अष्टविनायक.
तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, पायी तव मम चिंता. तू सुख करता, तो दुःख हरता, तू सुख करता, तो दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
देवा सरू दे माझे तुझ्या दर्शनी उजळो जीवन.
देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन.
देवा सरू दे माझे पण तुझ्या दर्शनी उजळो जीवन. रे सा रे ग म सा म ग रे ग रे सा रे सा नि सा सा प प प प ग म प ग म ग रे ग रे सा सा नि सा. देवा सरू दे माझे पण तुझ्या धुळीचे भारी भूषण, नित्य कळावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भारी भूषण.
सदैव राहो ओठावरती, सदैव राहो ओठावरती, तुझीच रे गुणगाथा. तू सुख करता, तो दुःख हरता, तू सुख करता, तो दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया.
सकळ जनांचा भाग्य विधाता, तवचरणी वंदना, नमिला पार्वतीचा नंदना. याहीपेक्षा नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, सर्वाघटीत भरलेला, जली स्थली काष्टी पाषाणी भरलेला भगवंत. म्हणतात ना की मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. आणि अशा त्या विधात्याला हाक मारताना ग्रामस्थ ढोंगऱ्याचा पाडा आणि विष्णू शेठ ढोंगरे यांच्या वतीनं साकडं केलं आई जगदंबेला, साकडं केलं गणरायाला, रायरेश्वराच्या शुभपिंडावरती क्षत्रिय रक्ताचा अभिषेक घातलं आणि मुठभर मावल्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करण्याची शपथ ज्या राजांनी घेतली आहे त्या राजाच्या खऱ्या तर भूमातेतील आपण सर्व माणसं आहोत. आणि या महाराष्ट्रात जन्म घेतला ही भाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्र म्हटलं की शूरांची, संतांची आणि अनेक खऱ्या तर बहादर वीर जवानांची ही मायभूमी. त्या मायभूमीतील हा डोंगराचा पाडा आणि आज या गावामध्ये असलेला गणेशोत्सव, माघी गणेशोत्सव, गणपती जयंती म्हटली जाते, अगदी त्याच पद्धतीने आजचा हा उत्सव साजरा केला जातोय. आणि त्या उत्सवानिमित्त या कलाकारांना या ठिकाणी भजन सेवा करायची संधी मिळाली. जन्मोजन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जिव्हाग्री येईल माऊलींचं म्हटलं जातं, म्हणून त्या गणपती बाप्पाला त्रिवार वंदन केले जात आहेत. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. सुंदर असा अभंग या ठिकाणी आमची दक्षता कदम यांच्या आवाजातून ऐकायला मिळाला. पुढील अभंग आपण ऐकत आहात दिलीपजी म्हात्रे यांचे चिरंजीव सर्वेश म्हात्रे यांच्या गोड आवाजातून पुढील अभंग आपण ऐकत आहात. रामकृष्ण हरी.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा विठ्ठला माय बापा. अभंगाला जोड टाळची पयाची, अभंगाला जोड टाळची पयाची, माऊली मूर्ती.